नाराज भुजबळ फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. भुजबळ आणि फडणवीसांमध्ये पंधरा मिनिटं चर्चा झाली आहे. नाराज भुजबळ फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. आता त्यांच्यामध्ये पंधरा मिनिटं चर्चा झालेली आहे. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने भुजबळ नाराज आहेत. भुजबळांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना आज ते फडणवीसांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. पंधरा मिनिटं त्यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने भुजबळ नाराज आहेत. नेमकी चर्चा काय झाली हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र पंधरा मिनिटं त्यांची चर्चा झालेली आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. महेंद्र, काय अधिकची माहिती?
नक्कीच छगन भुजबळ नाराज आहेत आणि ते वारंवार आपल्या बैठकातून किंवा माध्यमातून ते सगळ्यांना सांगतायत, जहा नहीं रहना जहा नहीं चैना वहा नहीं रहना, असंही म्हणत त्यांनी जे आहे ते बंडाचे संकेत दिले होते. छगन भुजबळ आज ते ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सागर बंगल्यावर दाखल झाले. ती भेट अचानक असल्यामुळे एक राजका राजकीय जे ते लोकांचं लक्ष वेधून घेतलंय. त्यामुळे भुजबळ नेमकं Devendra Fadnavis आंशी काय चर्चा करणार आणि ते काय चर्चा त्यांच्यात होते ते पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण एकीकडे आपण पाहायला गेलं तर Devendra Fadnavis हे त्यांना मंत्रिमंडळात घेण्यासाठी आग्रही होते, पण Ajit पवारांकडून राष्ट्रवादीकडून त्यांना जे तो नकार दिला आणि त्यानंतर मग जे ते नाराज भुजबळ हे आपलं अधिवेशन नागपूर नागपूरचं अधिवेशन हिवाळी अधिवेशन सोडून थेट येवल्यात आले. त्यानंतर त्यांनी त्या त्या सतत बैठका घेतल्या. कालही त्यांनी ओबीसी नेत्यांसोबत आणि ओबीसी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. मात्र आज Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत ते आता त्या दाखल सागर बंगल्यावर दाखल झाले आहेत. नेमकं बैठकीत काय होणार किंवा या विषयावरती चर्चा करणार हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र छगन भुजबळ हे वेगळा निर्णय घेणार का हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. नीलम.
जी, धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.